सर्व अकोलेकरांना पहिल्यांदा नमस्कार. उद्या दिनांक चोवीस, पंचवीस, सव्वीस या येणाऱ्या तीन दिवसामध्ये या प्रवरामाईच्या तीरावरती प्रवरामाई महोत्सव हा उत्सव आपण साजरा करत आहे. तर या निमित्तानं या ठिकाणी आम्ही पूर्णतः रोषणाईचं आयोजन केलेलं आहे. तसेच फटाक्यांची आतषबाजी, अनेक विविध प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेले आहे. तरी मी माझ्या अकोलेकरांना, सर्व नागरिकांना आव्हान करतो का या कार्यक्रमाचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा आणि मोठ्या संख्येनं या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन आपले या प्रवरामाई माईबद्दल असणारे ऋण फेडण्यासाठी आपण या ठिकाणी तिच्या तीरावर येऊन तिची महाआरती करण्यासाठी आपण सर्व अ, <clears throat> कुटुंबांनी या ठिकाणी यावे अशी एक विनंती करतो. रुद्रा प्रतिष्ठानच्या वतीनं मी पुन्हा एकदा सर्व नागरिकांना आवाहन करतो का आपण या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा. धन्यवाद.
नमस्कार. आपण अ, बघताय, मी आपल्या akole तालुक्यातील तमाम जनतेला सांगू इच्छितो का येणाऱ्या चोवीस म्हणजेच उद्या आणि परवा चोवीस, पंचवीस, सव्वीस या तीन दिवशी आपण अ, हा प्रवरामाई महोत्सव या ठिकाणी साजरा करतोय. खरं तर प्रवरामाई महोत्सव ही अतिशय आगळीवेगळी संकल्पना आपल्या तालुक्यात आतापर्यंत कुणीही हा महोत्सव साजरा केलेला नाहीये. त्याचं पहिलं सादरीकरण करण्याचं काम ही संकल्पना खरं तर रुद्रा प्रतिष्ठानच्या माध्यमातून पुढं आली. मी akole तालुक्यातील तमाम जनतेला एवढंच सांगेल की या चोवीस, पंचवीस, सव्वीस, चोवीस तारखेला आपण सहकुटुंब या ठिकाणी आलं तरी चालेल. पंचवीस तारखेला आपण आपल्या अ, सहकुटुंब सहपरिवार आरती महाआरती या ठिकाणी होणार आहे. त्यासाठी आपण आरतीसाठी लागणारे जे साहित्य असते ते आपल्याला सर्वांना माहिती आहे, ते आपण सर्वांनी या ठिकाणी घेऊन येऊन घेऊन यावं ही आपल्याला विनंती करेल. प्रवरामाई महोत्सव करण्यामागचा रुद्रा प्रतिष्ठानचा अ, महत्त्वाचा उद्देश हाच आहे का ह्या माईनी, ह्या आईनी ह्या आपल्या akole तालुक्याला सुसंस्कृत आणि सुस्थितीत आणि सगळ्यांचे संसार या अविरतपणे वाहून आपल्याला पाणी देऊन या ठिकाणी फुलवलेले. म्हणून आपण त्या प्रवरामाईच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी मी थोडासा धर्माचा दाखला या ठिकाणी जरूर देईल. महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे वाकती, येता सिंधूच्या लहरी नम्र होती जातीवरी. जेव्हा ह्या लहरी या इकडनं येतात तेव्हा आपण खरोखर नम्र झाले पाहिजे. akole तालुका त्या माध्यमातूनच जातोय. रुद्रा प्रतिष्ठाननी पहिला संकल्प आहे का आपण नम्र होऊन तिच्या ऋणातून उतराई होऊया. म्हणून मी तमाम जनतेला आव्हान या ठिकाणी करेल आपण सहकुटुंब सहपरिवार चोवीस, पंचवीस, सव्वीस या फेब्रुवारी म्हणजे उद्या, परवा आणि परा दिवशी ह्या तीन दिवसात आपण या ठिकाणी यावा. वेळ संध्याकाळी ठीक सात वाजता असेल आणि या कार्यक्रमाची सायंकाळी सात वाजता असेल. या कार्यक्रमाची शोभा वाढावी, आनंद घ्यावा आणि चांगला असं क्रिएशन रुद्रा फाउंडेशन त्याला आपण साथ द्यावा. रामकृष्ण हरी.
आपला चालू असतो, पण इथून मागे जर दिवस जर बघितले तर प्रत्येक जण अकोलेकर काय येते, नदीवरती येत आहे, कोणीतरी खरकटं टाकतंय, कोणी कचरा टाकतंय. नेमकं काय सांगाल बा? तीन दिवसाचा कार्यक्रम आहे बा, तीनशे पासष्ट दिवस ते पाळलं पाहिजे, नदी स्वच्छ राहिली पाहिजे, नेमकं काय सांगाल?
नक नक्कीच नक्कीच हा कार्यक्रम करण्याचा उद्देश तोच आहे का या प्रवरा माई जी आपली आई आहे तिची स्वच्छता राखली गेली पाहिजे, म्हणून ही सुरुवात रुद्रा प्रतिष्ठान करते. येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी सिक्युरिटी असणार आहे, स्वच्छता राहणार आहे, याची रुद्रा प्रतिष्ठान दखल घेईल. तशा सूचना आम्ही akole तालुक्यातील तमाम मान्यवरांना पोहोचवल्या आहेत का ह्या प्रवरा माईच्या काठावरती फक्त आपले पाणी भरणं, धुनी वगैरे असेल ते ठीक आहे, परंतु इतरत्र कुणीही कचरा टाकणार नाही याची दखल आपण सर्वजण घेणार आहे. सर्व तालुक्याला त्याची काळजी घ्यायची. म्हणून हा महोत्सव आपण केला की लोकांच्या मनामध्ये आपोआप येणार आहे येणाऱ्या काळात का ही आई आई माई आई आपल्याला पाणी देते आणि पाणी ही मूलभूत गरज आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे त्याग आहे त्या पाण्यामध्ये, म्हणून आपण त्या गोष्टी करूया.
अतिशय आनंदाची बातमी अशी आहे की रुद्रा फाउंडेशन यांच्या वतीने या ठिकाणी प्रवा प्रवरामाई महोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन उद्या दिनांक चोवीस, पंचवीस आणि सव्वीस असं तीन दिवस या ठिकाणी कार्यक्रमाचं असं आगळं वेगळं आयोजन केलेलं आहे. उभ्या महाराष्ट्रामध्ये कुठेही अशा प्रकारचे कार्यक्रम होत नाही, असा कार्यक्रम आपल्या akole तालुक्यामध्ये प्रवरामाईच्या तीर्थ तीरावरती होतोय. याला सांगायला असा आनंद वाटतो की ज्या प्रवरामाईचं पाणी आपण सर्वजण पितो, जी प्रवरामाई आपल्याला पाणी पाजते, त्या प्रवरामाईमध्ये आतापर्यंत आपण पाहिलं तर सगळं दु-, दुर्गंधीचंच साम्राज्य आपल्याला दिसलेलं आहे. पण खऱ्या अर्थाने रुद्रा फाउंडेशनच्या वतीने ते सुशोभीकरण करून या ठिकाणी आगळा वेगळा असा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. पंचवीस तारखेला सायंकाळी सात वाजता या ठिकाणी बऱ्याचशा प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये प्रवरामाईची या ठिकाणी महाआरती होणार आहे आणि या ठिकाणी लाईट डेकोरेशन करून वेगवेगळ्या प्रकारचे लाइटिंग या ठिकाणी आपण बसवणार आहोत. प्रवरामाईचा हा जो परिसर आहे हा सर्व परिसर पूर्णपणे लाईटीने दुमदुमणार आहे. या ठिकाणी फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये प्रवरामाईचं आपण स्वागत करणार आहोत. ढोल पथकाच्या गजरामध्ये या ठिकाणी येणाऱ्या मान्यवरांचं स्वागत होऊन या ठिकाणी प्रवरामाईची आरती होणार आहे. तरी मी akole तालुक्यातील सर्व भाविकांना, नागरिकांना विनंती करतो या निमित्ताने की ह्या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी आपण सर्वात जास्त मोठ्यात मोठ्या संख्येने या ठिकाणी पंचवीस तारखेला सायंकाळी सहा ते सात या दरम्यान या ठिकाणी उपस्थित राहावं अशी विनंती करतो रुद्रा फाउंडेशनच्या वतीने. धन्यवाद.
नमस्कार. रुद्रा प्रतिष्ठान akole यांनी या ठिकाणी दिनांक चोवीस, पंचवीस, सव्वीस रोजी प्रवरामाई महोत्सवाचे आयोजन केलेलं आहे. त्यासाठी सर्व अकोलेकरांना विनंती करण्यात येत आहे की सर्वांनी या महोत्सवासाठी उभं रा या ठिकाणी उपस्थित राहावं.
खरं तर रुद्रा प्रतिष्ठान हे दरवेळी विधायक कामामध्ये पुढे असते आणि सेवेच्या स्वरूपाने जनमानसापर्यंत अनेक चांगल्या गोष्टी, विधायक गोष्टी पोहोचवण्याचं काम करते. जगामध्ये ज्या महान संस्कृती आहेत त्यापैकी जिवंत असणारी आत्ता भारतीय संस्कृती आहे की जी भारतीय संस्कृती ही त्यागावर आधारित आहे आणि पाश्चात्य राष्ट्रांची संस्कृती ही भोगावर आधारित आहे. तर हा जो त्याग आहे हा त्याग आपल्याला निसर्गातून कळतो आणि जल हेच जीवन हे आपण मानलं म्हणून ज्या ज्या ठिकाणी नदी आहे, जल आहे, त्यांनी आपल्याला त्यागाची मोठी भूमिका ही आपल्या संस्कृतीला शिकवलेली आहे. म्हणून आपली अमृतवाहिनी प्रवरामाई हिचा महोत्सव या ठिकाणी साजरी करण्याचं रुद्रा प्रतिष्ठानने ठरवलेलं आहे. हे जे काही परोपकार करण्याची भारतीय संस्कृती आहे, त्यागाची भारतीय संस्कृती आहे, या भारतीय संस्कृतीची जागरूकता निर्माण करण्यासाठी akole तालुक्यातील जितका विकास या ठिकाणी झालेला आहे त्या प्रत्येकाच्या विकासामध्ये या प्रवरामाईचं योगदान हे अनन्यसाधारण आहे. आणि इथे असणारा शेतकरी, व्यावसायिक, उद्योजक या सगळ्यांनाच प्रवरामाईने या ठिकाणी मोठं केलेलं आहे. म्हणून या प्रवरामाईच्या प्रती आपण या ठिकाणी अतिशय जाणीवपूर्वक येऊन त्या प्रवरामाईची महाआरती या ठिकाणी साजरी होत आहे त्याचा एक भाग म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं आणि तिच्या ऋणातून उतराई होण्यासाठी रुद्रा प्रतिष्ठानने अतिशय वाखाणण्याजोगा असा हा एक उपक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. या उपक्रमामध्ये तमाम अकोलेकरांनी उपस्थित राहावं, सहभागी व्हावं व हा उपक्रम हा आपलाच उपक्रम आहे असं समजून सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून सहकार्य करावं अशी मी रुद्रा प्रतिष्ठानच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.